तुम्ही असेल, उद्धव ठाकरे असतील किंवा राष्ट्रवादीचे पण काही पदाधिकारी जॉईन झाले, पण पुढे काय होईल असं आहे? कारण की याच्या संदर्भात परत एकदा सरकार ठाम आहे की पुनर्विकास करण्यासाठी भूमिका आहे. मोहित कंबोज सारखे नेते उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे अदानींचं प्ले प्लेन वापरतात म्हणून आरोप करतायत.
असं आहे की त्या दिवशी जो आमचा मोर्चा झाला तो धारावीकरांचा आवाज होता, मुंबईकरांचा आवाज होता. कारण धारावीचा पुनर्विकासाच्या माध्यमातून मुंबईला एकाला आंदण देण्याचं काम चाललं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईचा टी डी आरचा बादशाह करण्याचा याच्या मागचं एक मोठा षडयंत्र आहे असा आमचा आरोप आहे. आणि म्हणून त्या दिवशीसुद्धा भाषणामध्ये मी असं सांगितलं की ही लढाई आहे, ही लढावी लागेल. आमचा विकासाला पूर्णपणे सपोर्ट आहे हे मला या ठिकाणी सांगायला पाहिजे. पण या विकासाच्या माध्यमातून जर आमची सात लाख जनता धारावीच्या बाहेर जाणार असेल, आमच्या लघु उद्योगाबद्दल चर्चा होणार नसेल, आमचा कुंभारवाडा असेल, कोळीवाडा असेल किंवा आमच्या शाहूनगर, बालिकानगर याच्या विषयाबद्दल बोललं जाणार नसेल आणि सगळ्यांना जे आहे डेव्हलपमेंटच्या माध्यमातून जे आहे ते स्क्वीज करून आम्हाला म्हणजे म्हणतात ना की अर्ध्याहून कमी क्षेत्रामध्ये आम्हाला द्यायचं आणि दुसऱ्या बी के सीच्या साईडला त्यांचे मॉल आणि त्यांच्या मोठ्या मोठ्या पंचतारिक इमारती बनायचा, ह्या आमचं विकासाचं मॉडेल नाही. आमचं म्हणणं आहे की आमचा धारावीचा माणूस जिथे राहतो त्याच्या आजूबाजूला त्यांना घर मिळालं पाहिजे. आम्ही कोपऱ्याला का जावं? आमच्या उद्योगधंद्यांचं उद्या काय होणार, आमच्या इंडस्ट्रीचं काय होणार? आणि आम्ही हे प्रश्न त्या ठिकाणी सातत्याने विचारत आहोत. या करत असताना मोठ्या प्रमाणामध्ये जी आर बदलले गेले, टेंडरच्या कंडिशन बदलल्या गेल्या. त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की डी सी रूल बदलण्यात आले. आता ते सातत्याने सांगतात. मी त्यांना ह्याच हाऊसमध्ये म्हणजे मुंबईच्या त्यावेळेला सहा सात महिन्यापूर्वी सांगितले होते, हे गोष्टी करू नका, ह्या गोष्टी करून तुम्ही मुंबईला वेठीस आणण्याचं काम करत आहे. कारण हा जो टी डी आर आहे याच्यामधला पहिला टी डी आर जो आहे तो एस पी म्हणजे धारावीच्या अडाणींच्याकडून घ्यायचा आहे, कारण ऐंशी टक्के अडाणींचे त्यामध्ये शेअर आहेत. त्यांना नव्वद टक्के रेटनर जे आहे ते आकाराला मुभा दिलेली आहे. त्यामुळे आमचा विरोध हा यासाठी आहे की मुंबईमधल्या पुढच्या काळामधली विकास विकासाची जी गोष्ट आहे त्या ठप्प होणार, सर्वसामान्यांना घरं मिळणार नाही, घरं महागडी होणार आणि म्हणून हा सगळं षडयंत्र कोणासाठी चाललंय तर अडाणीसाठी चाललंय असा आमचा आरोप आहे. बिलकुल तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे एका मोर्चाने हे भागणार नाही. मागे सुद्धा आम्ही मोर्चा काढला होता, आता दुसरा मोर्चा आहे. येणाऱ्या काळामध्ये पब्लिक मिटिंग आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत, मोर्चे करत करतच राहणार आहोत. कारण शेवटी ही एक चळवळ आहे आणि चळवळ ही सातत्याने चालू ठेवावी लागते याची आम्हाला जाणीव आहे. परंतु लोकांच्या प्रश्नासाठी भांडणं हे लोकप्रतिनिधी या नात्याने आमचं कर्तव्य आहे. आता मोहित कंबोज काय बोलतात आणि कसे आरोप करतात हे तर आता काय नव्याने कोणाला मला माही वाटत नाही की नव्याने काय गोष्ट आहे. त्यांना आता मला मला कळत नाही की पण प्रश्न तर आम्ही सरकारला विचारतोय, सरकारने त्याचं उत्तर द्यावं ना. मी सरकारच्या प्रश्नाची उत्तरं देईन, मी मोहित कंबोजांच्या किंवा इतर लोकांच्या का प्रश्नाची उत्तरं का द्यावी? माझ्या आता त्यांनी कुठला आरोप पण आम्ही त्यांची मी त्यांच्याबद्दल उत्तरं का द्यावी? सरकारने त्या गोष्टीबद्दल बोलावं. मी लोकप्रतिनिधी या नात्याने लोकांची भूमिका या ठिकाणी मांडते. माझ्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे ही माझी त्या ठिकाणी भूमिका आहे. धारावीकर म्हणून आमचं कुटुंब एकत्र राहिलं पाहिजे ही आमची भूमिका आहे.
वर्षात याच्यामध्ये एक शेवटचा प्रश्न, उद्धव ठाकरे यांना मुंबईतले इतर बांधकाम व्यावसायिक अदानींच्या विरोधात ताकद देत आहेत असा एक आरोप आता थेट भाजपकडनं केला जातोय, यावर काय म्हणणं आहे?
हे बघा, असं आहे की सर्वांना सजेशन ऑब्जेक्शन त्या ठिकाणी आता सुरू आहेत. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की मी एकतर त्यांच्या पक्षाची प्रवक्ता नाही, त्यामुळे मी त्यांच्या पक्षाच्या वतीने बोलण्याची मला आवश्यकता नाही. एक पहिलं जर मी काँग्रेस पक्षाची आहे आणि मुंबई काँग्रेसची मी अध्यक्ष आहे.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जे ते सातत्याने आरोप करतायत, मुंबईच्या विकासाला खीळ लावण्याचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. मला सांगा, अशी कधीतरी झालेलं आहे का की एका व्यक्तीला पूर्ण मुंबईची मोनोपोली देण्याचं काम झालेलं आहे का कुठल्या पुनर्विकासाच्या माध्यमातून? आज खरं तर तुम्ही लोकांनी बोललं पाहिजे की त्यांना आपण काय काय देतोय. त्यांना एअरपोर्ट दिला, एअरपोर्ट नंतर त्यांनी एअर इंडिया कॉलनी त्या ठिकाणच्या असलेल्या लोकांना खा-, खाली काढण्याचं काम सुरू केलेलं आहे. म्हणजे मोतीलाल नगर दिलं त्यांना, त्या ठिकाणी कोरबा मिठागर देण्याचे षडयंत्र त्या ठिकाणी चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये मालाड देण्याचं काम चालू आहे. तुमच्या सी लिंकच्या बाजूला असलेले M S R D C जागा देण्याचं काम चालू आहे. आणि असंख्य अशा जागा त्यांना क-, म्हणजे एकरच्या एकर जागा मुंबईच्या देण्याचं काम त्यांना चाललेलं आहे. प्रश्न असा आहे की अदानींनी मुंबईसाठी काय केलं आणि मुंबईसाठी करत असताना धारावीच्या माध्यमातून तुम्ही त्यांना म्हणजे एक मोठं प्लॅटफॉर्म दिलेलं आहे, ज्याच्या व्यासपीठ दिले, ज्याच्या माध्यमातून ते पूर्ण मुंबईला वेठीस धरणार आहेत, मुंबईच्या विकासाला वेठीस धरणार आहेत आणि पर्यायाने मुंबईच्या सर्वसामान्य माणसाच्या खिशामधला पैसा घेणार आहेत. ही गोष्ट आपल्या सगळ्यांना समजून घ्यावी लागेल. आणि म्हणून आम्ही भांडतोय ते मुंबईकर म्हणून, आम्ही भांडतोय ते धारावीकर म्हणून.